नमस्कार. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय कनिष्ठ कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे वरिष्ठ शिक्षक माननीय कोलते सर आणि साई प्रतिष्ठानचे संस्थापक आणि अध्यक्ष माननीय डॉक्टर संजय भाऊ चौधरी यांनी जो योग घडवून आणला, वह्या वाटप, पेन वगैरे, तर काही मुलांना असे वाटत असेल विद्यार्थ्यांना की बाबा एक पेन म्हणजे काय लय महत्त्वाची गोष्ट नाही, एक वही म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट नाही, की आम्ही उन्हात बसलो, ते सावलीत बसल्यात, नाही का, बरेच लोक विद्यार्थ्यांना वाटत असं असं. मग त्याच्या पाठीमागचा जे आमच्या भाऊ चौधरींचा उद्देश आहे की तुमच्यापैकी जरी 4 विद्यार्थी असे तयार झाले की समाजाला देणारे, देणारे तर सगळेच असतात, पण देणारे फार कमी असतात. डॉक्टर चौधरी साहेबांचा एकच उद्देश आहे, ह्यात देणारे तयार व्हावे. देणारे तयार झाले तर ते घेणारे तर कुणी बी तयार होत असतं. त्याचबरोबर शिक्षण तुमचं फार महत्त्वाचं असतं. महात्मा फुलेंनी नेहमी म्हणतात की विद्येविना गती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे बघा, तुम्ही जर शिकले नाही तर त्यातून किती अनर्थ होतोय. प्रकार शिक्षण तुम्ही घेतलं म्हणजे सगळ्यात नोकरी लागेल, सगळे व्यावसायिक होतील असं बिलकुल नाही. परंतु तुम्ही शिक्षण जर घेऊन जर शेती केली तरी शेतीसुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकता, चांगले मोठे होऊ शकता. काही वर्षापूर्वी मुंबई युनिव्हर्सिटीत 5 टॉपर आले होते. त्या टॉपरला त्या कमिटीने विचारलं की बुवा तुम्ही काय होणार. प्रत्येक त्यातली 4 जणांनी असे सांगितले की आम्ही डॉक्टर होणार, इंजिनियर होणार, सायंटिस्ट होणार. आणि 5वा टॉपर होता तो म्हणला मी संगीतात करिअर करणार. त्या कमिटीला विशेष वाटलं की तू एवढा हुशार आहे आणि तू संगीतात करिअर काय असं करणार. संगीत एक हौस म्हणून ठीक आहे, कला म्हणून ठीक आहे, पण करिअर म्हणून शक्य नाही. पण त्यांनी त्याचं मत ठाम ठेवलं. त्याच्या आईवडिलांना विचारलं, आईवडिलांनी म्हणले की तो जो करिअर करेल त्याचा आम्हाला फुल पाठिंबा आहे, त्याला त्याचा विश्वास आहे. त्या अनुषंगाने त्यांनी त्याच्या संगीतात एवढं करिअर केलं, एवढं करिअर केलं की आज त्या अभिमानातून सांग वाटतं की त्या माणसाचं नाव आहे शंकर महादेवन.
जी आज जगात त्या माणसाचं नाव प्रसिद्ध आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही एखादा अतिशय हुशार विद्यार्थी आहे तो पुढं भविष्यात काहीही करू शकत नाही आणि जो सर्वसामान्य विद्यार्थी आहे ते सुद्धा भविष्यात चांगलं करिअर करतात. माननीय कर्मवीर भाऊराव पाटलांचं जे स्मृतिचिन्ह आहे वडाचे, त्या वडाचे एक पारुंबे आहे माननीय संत गाडगेबाबा महाराज. ज्यावेळेस संत गाडगेबाबा महाराज जसे काही प्रॉपर्टी होते, काही पेपर होते, ते त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वाधीन केले आणि ती प्रॉपर्टीचे काही पेपर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माननीय कर्मवीर भाऊराव पाटलांच्या हाती सोपवले की ह्या प्रॉपर्टीचे खरे वारसदार म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील असते आणि त्याची एक पारंबी म्हणून एक संत गाडगेबाबा महाराज आहे. तुम्ही विचार करत असाल की आमच्या जीवनाचं सार्थक कसं आहे, तर प्रत्येकाने आपापल्या जीवनात कुठेतरी पेच ठेवला पाहिजे, कुठेतरी ध्येय ठेवलं पाहिजे. कारण जर तुम्ही घरी निघाला, घरून जर शाळेकडे निघाला आणि कुठं जायचं हेच माहीत नसलं तर अमिबासारखी अवस्था विद्यार्थ्यांची होती. ह्या बाजूनी का त्या बाजूनी काही समजत नाही. पण तुम्ही जेव्हा आता तुमचं करिअर करायचं आणि